नदीत बुडालेल्या मुलासाठी आई आणि मावशीची पाण्यात उडी, तिघांचाही मृत्यू. पुढे काय घडलं ते पहा. नदीत बुडालेल्या पाच वर्ष मुलाला वाचवण्यासाठी आई व मावशीनं नदीत उडी घेतली. या घटनेत पाच वर्षीय मुलासह आई व मावशीचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. जळगावच्या यावल तालुक्यातील अंजाळे गावात ही घटना घडली आहे. वैशाली सतीश भिल आई, पाच वर्षीय मुलगा नकुल सतीश भिल आणि मावशी सपना गोपाळ सोनवणे वय वर्ष सत्तावीस अशी मृतांची नावं आहेत. अंजाळे इथं एका नातेवाईकाकडे कार्यक्रमासाठी तिघेही जण आले होते. कार्यक्रमानंतर कपडे धुण्यासाठी गावाजवळच असलेल्या तापी नदीवर ते गेले होते. मिळालेल्या माहितीनुसार वैशाली आणि सपना या नकुलसह तापी नदीवर कपडे धुण्यासाठी गेले होते. तिथेच नकुल खेळता खेळता नदीच्या पाण्यात गेला. तोल गेल्यानं तो नदीच्या पाण्यात बुडू लागला. मुलगा नदीत बुडू लागल्यानं त्याला वाचवण्यासाठी आई व मावशीनंही नदीत उडी घेतली. मात्र दोघींनाही पोहता येत नसल्यानं या घटनेत तिघांचाही दुर्दैवी मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच यावल पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत स्थानिकांच्या मदतीनं तिघांचेही मृतदेह बाहेर काढले आणि यावल ग्रामीण रुग्णालयात हलवले. या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.